हाय, नमस्कार सगळ्यांना. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि मी तयार झालेली दिसते तुम्हाला, साडी घातलेली आहे. तर असाच मस्तपैकी असा एक कार्यक्रम आहे, तर तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:15 आणि मी आणि नक्षत्र तयार झाले. सर पुढे ऑफिसमध्ये गेलेले आहेत आणि तर आता आम्ही निघालेलो आहे तिकडे. तर चला पुढे तुम्हाला सांगूयाच तिथे गेल्यावर काय आहे सरप्राईज आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी पण. तर मस्त आनंदाचा दिवस आहे असा आणि तो आनंद तुमच्याबरोबर सेलिब्रेट आम्हाला करायचा आहे. आणि म्हणून मग आता म्हटलं चला तेवढ्यासाठी मी आता तयार होऊन बाहेर पडणार आहे. संध्याकाळीचं 6 नंतरच जायचं होतं म्हणून जरा उशीरच केला आहे. आवरत बसले, दिवा वगैरे लावला सगळा, तुळशीजवळ लावून झाला, देवापुढे लावलेलंच आहे. फक्त तुळशीजवळचा संध्याकाळी जरा होईपर्यंत थांबलेले आणि आता लावून झाला, तयार झाले. मी माझी टू व्हीलर घेऊन जाणार आहे. सर अगोदर पोचलेले आहेत तिकडे. तर तिथे गेल्यावर तुम्हाला काय असणार सरप्राईज तर सांगूया आता. चला तर मग माझ्याबरोबर. तर चला आम्ही आलेलो आहे फायनली ऑफिसमध्ये. गाडीवरती लावली आणि आता ऑफिसमध्ये एंट्री केलेली आहे. तर इकडे चाललेली आहे तयारी. सर आणि नक्षत्र काय तयारी करतायत तुम्हाला आता दिसेलच थोड्या वेळात. तर हे आमचं ऑफिस आहे, तितीश कन्स्ट्रक्शन, सिव्हिल इंजिनियर, बांधकाम वगैरे प्लॅन एस्टिमेट सगळंच मिळतं आहे आणि सरांचं ते काम असतं आहे. तर त्या आणि construction digital skill असं त्यांचं चॅनलचं नाव पण आहे. आणि आता त्याचे 50K complete झालेले आहेत म्हणून मग आता आमचं सेलिब्रेशन चाललेलं आहे, तयारी चाललेली आहे. तर नक्षत्र आणि सर आता करतायत काम तिकडे आणि मी आपला शूटिंग घेतलं आहे, चालू आहे माझं. आणि दिवाळीचं लाईटिंग वगैरे केलेलं अजून आमचं तसंच आहे, इकडे काढलेलं नाही आहे ते.
फॅन जरा बंद कर.
आम्ही ऑफिसमध्ये आलो आहे आणि चाललेलं आहे. नक्षत्र आणि सर 15Kचं हे लावत आहेत.
तर असं ऑफिसमध्ये आता आमचं काम चाललेलं आहे. आणि ऑफिसच्या बाहेर इकडे ह्या कुंड्या ठेवलेल्या आहेत मी. भरपूरशी झाडं अशी जेवढी जागा मिळेल तशी ते लावलेली आहेत. आणि इकडे हे दिवाळीच्या वेळेला लावलेलं लायटिंग आकाशकंदील आहे. तर हे आमचं ऑफिस आहे Nitish construction, Nitish Kale BE civil आणि सर पण डिप्लोमा सिव्हिल आहेत. तर त्यामुळे दोघांनाही उपयोगाला होईल असं हे आमचं ऑफिस आहे कन्स्ट्रक्शनचं. आणि आता त्यांचा चॅनल पण construction digital skill, त्यामुळे आणि त्याला झालेले आहेत 50,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले. 50,000ची फॅमिली आमची आत्ता आहे ऑलरेडी. आणि माझ्या चॅनलची फॅमिली आहे ती वेगळीच आहे. तर म्हटलं चला हा कसा केक कापून हा आनंद साजरा करायचा होता आणि तुम्हाला पण तो शेअर मग मी व्हिडिओच्या माध्यमातून करते. तर आता नक्षत्राचं तिकडे ऑफिसमध्ये बसली आणि मी चाललेले आहे सर आणि मी परत केक आणायला कणकवलीमधूनच. तिथूनच एक 5 मिनिटाच्या अंतरावर आहे बेकरी. तर मी आता रात्रीचं शूटिंग घेते कणकवलीमधलं. ऑफिसमध्ये डेकोरेशन करून झालं आणि आता आम्ही दोघं गाडीवरनं चाललेलो आहे. ऑफिसच्या तिकडनं बेकरीमध्ये चाललो आहे केक घ्यायला.
इथेच ना. आणि ती बेकरी पण तयार झाली वाटतं.
कणकवलीतनं बेकरी आली जवळ बघा, लगेच एक 2 मिनिटाच्याच अंतरावर आहे ऑफिसपासून.
तर ऑफिसमधनं मी आणि नक्षत्राला सोडलं आणि मी आणि सर केक घ्यायला आलोय. आता कुठला मिळतोय बघूया इथे.
असं केक घ्यायचं.
कुठला
चॉकलेट नक्षत्र काय म्हणतो? हेच घ्यायचं.
फ्रेश कुठला असणार आहे
फ्रेशच असतील सगळे. हाच चॉकलेट ना की नव्हे?
त्यांना सांगा ना कुठला तो. हा तर सगळ्या ड्रायफ्रूटचा आहे ना.
नाही तो ड्रायफ्रूटचा नको.
हा एक चॉकलेटचा आणि तो एक वेगळा आहे. कुठला घेऊया?
हा रेग्युलर आपला मागच्या वेळा असं घ्यायचा बेडमध्ये. हे साधे आहेत क्रीमचे.
नक्षत्राने कुठला सांगितलं ते सांगा त्यांना.
Chocolate chocolate cakes and cakes.
हां चला, केकची खरेदी झालेली आहे आमची. तर चला आता फायनली केक घेतलेला आहे आणि बेकरीच्या इथनं आता टर्न मारून परत आता आम्ही ऑफिसकडे निघालेलो आहे. वरनं हायवे गेलेला आहे, मुंबई गोवा हायवे, आणि खाली ब्रिज खालनं कणकवली मार्केटमध्ये फिरायचा रस्ता आहे लोकल. तर हा कणकवलीचा बाजार, म्हणजे मेन हायवेच्या मुंबई गोवा हायवे रोडला हे सगळे दुकानं आणि ते आहेत. तर मी शूटिंग घेते ऑफिसकडे जाईपर्यंत. एक 2च मिनटाच्या अंतरावर ऑफिस आहे आमचं इथून स्टँडपासून, ST stand जवळच आहे. तर चला आता निघालो आहे आम्ही ऑफिसमध्ये केक घेऊन आणि गेल्यावर फक्त केक कटिंगचं सेलिब्रेशन करायचं आहे. आपलं आमची फॅमिलीच असणार आहे. आणि आज सकाळी 50K subscriber complete झाले फॅमिली, म्हणून मग सर म्हटले चला केक कापूया. मग संध्याकाळी आम्ही दोघी आवरून आता ऑफिसमध्ये आलो. आम्ही आल्यावर मग ऑफिसमधलं सगळं आवरून मी आणि सर मग आले केक घ्यायला. तर हे कणकवलीतलं सगळं मार्केट दिसतंय तुम्हाला, साईडनं दिसतंय हे. हे स्टँडच्या समोर आहे, हॉटेल्स आहेत सगळे इकडे ह्या साईडला. आणि मेन मार्केटमध्येच आमचं ऑफिस आलेलं आहे. हे आहे जगन्नाथ पेडणेकर ज्वेलर्स यांचं. तर आता झालं आलं आमचं ऑफिस जवळ. आणि मेन शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, या चौकातच आमचं ऑफिस आहे. आणि हा आलेला आहे चौक. आणि आता चौकातून उजव्या हाताला वळलं की आमचं ऑफिस. तर ऑफिसमध्ये पोचलो आहे आम्ही.
बघा समोर दिसतंय ते तुम्हाला नितीश कन्स्ट्रक्शन. ही मोठीच्या मोठी बिल्डिंग आहे, पारकर बिल्डिंग म्हणून. आणि ते सगळे पण खडी वाळू सप्लायर आहेत आणि कॉन्ट्रॅक्टर आहेत ते सगळे मालक त्यांचे. आणि आम्ही खाली इथे त्यांचाच गाळा हा विकत घेतलेला आहे. आणि वरचे पण बरेचसे भाड्याने पण आहेत आणि स्वतःचे आहेत त्यांचे. अशी मोठी बिल्डिंग आहे पारकर बिल्डिंग. आणि त्या बिल्डिंगमध्ये आमचं आहे नितीश कन्स्ट्रक्शन, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कणकवली, मेन मार्केटमध्ये. चला तर मग आता आलो आहे ऑफिसमध्ये आणि आता केकचं कटिंग करूया. तर आम्ही बसलेलो आहे ऑफिसमध्ये, दिसतंय तुम्हाला इकडे. इकडे 50 केचं लावलेलं आहे. इकडे 50K 50,000 subscriber complete झाले. माझ्या चॅनलचे नव्हे, सरांच्या चॅनलचे, construction digital skill या चॅनलचे. आणि त्याचं छोटंसं सेलिब्रेशन आम्ही आमचं घरगुती करतोय. आम्ही दोघं, नक्षत्र आहे ती शूटिंग घेते, आमचं काम करते. नितीश पुण्याला आहे, त्यामुळे तो तिथून फक्त आमचा व्हिडिओज बघेल. आणि तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. तर ते छोटंसं आमचं सेलिब्रेशन, याच्यात तुम्ही पण सहभागी व्हा. मी म्हटलं आमच्यासाठी ही खूप आनंदाची आणि चांगली बातमी आहे, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ तुम्हाला शेअर करूया.
तर construction digital skill हा खूप म्हणजे सगळे बघतायत आणि रिस्पॉन्स चांगला आहे. ते प्लॅन एस्टिमेट असं सिव्हिल इंजिनियर कन्स्ट्रक्शनच्या संदर्भातला आहे. तर कोणाला माहीत नसेल तर तुम्ही अजून बघा, सर्च करा. तर असं आमचं आता हा बड्डेचं छोटासा केक आणला आणि तो सेलिब्रेट करतोय. तर तुम्ही पण या आणि व्हिडिओमधनंच तुम्हाला केक पोच करूया.
धन्यवाद. ही मेन.
घाबरले मी, एकदम घाबरायला होते.
50K construction digital skill हे सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. आणि असंच चॅनल तुम्ही बघत चला चला.
केक तरी खा घे, सगळाच खावा ना.